अतिशय सुंदर ठिकाणी हे छान असं निसर्गाच्या कोंदणात लपलेलं हिडन मंदिर असं म्हटलं तरी चालेल. हे काय करतोय तू?
झाड लावायचं.
अरे वा, आणि हे काय मागं तुझ्या?
पंप, औषध मारायचं.
औषध मारणार. तुझ्या स्वतःच्या शेतात चाललाय का कुठं लावणार झाड?
माझे स्वतःचे.
पूर्वीचं कुणालाही म्हणजे इथे केव्हापासूनचं ते मंदिर आहे, मूर्ती आहे असं कुणालाही सांगता येत नाही. खूप जुन्या पिढ्यांपासून आहे. समोरचं ते बगाडाचं लाकूड दिसतंय तुम्ही, ते म्हणजे जळालेलं पण होतं, मग उडू वगैरे ते भातं लावायची लोक, ते आहे तसंच राहिलं.
हां हां. अच्छा,
इथली खूप लोकांना प्रसन्न होणारी देवी आहे ही वरदायनी माता मंदिर.
क्या
देवीचं महत्त्व सांगायला म्हटलं लय मोठं महत्त्व आहे ते.
सांगा ना.
पाचवी पांडवाच्या काळातली देवी आहे ती.
चिखलाच्या पाण्यात रोवलेली भाताची रोपे जोमाने वाढण्यास तयार झालेली दिसतात. समोर दिसणारं दृश्य एखाद्या पोर्ट्रेट प्रमाणे वाटत होतं, परंतु हे पोर्ट्रेट नाहीये याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेत होतो. इथला निसर्ग गावकऱ्यांनी जपलाय. या वसुंधरेचे स्वामी परमेश्वर आहेत, इथल्या लोकांनी हे जाणलं आहे. म्हणूनच की काय इथल्या निसर्गामध्ये आपल्याला परमेश्वराचे दर्शन आपसूक होते. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे म्हटले आहे. याचा अर्थ आपण एक निसर्गाचा घटक असून झाडे आणि प्राणी आपले मित्र आहेत. समस्त प्राणी मात्र या वसुंधरेची लेकरे आहेत हे आपण जाणले पाहिजे. अशा या ठिकाणाला नदी, झाडे आणि सह्याद्रीची तर साथ लाभलीच आहे. सह्याद्रीच्या सोबतीने दिसणारे हे निसर्गाचे चित्र अतिशय विलोभनीय आणि रमणीय आहे. अशा या रमणीय ठिकाणी निसर्गाच्या कोंदणात एक मंदिर लपलेलं आहे. अशा अप्रतिम आणि सुरेख मंदिराची माहिती आज आपण आपल्या व्लॉगमधून घेणार आहोत. या मंदिराची माहिती घेण्याआधी इथल्या निसर्गाचा भरभरून आनंद आपण घेतला पाहिजे. इथला विलोभनीय असा निसर्ग आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकतो. अशा या मंत्रमुग्ध स्थितीमध्ये आपल्या दृष्टीस एक मंदिर पडते. अशा या मंदिरात जाण्यासाठी आपले मन धावू लागते आणि आपण येऊन पोचतो वरदायिनी मातेच्या मंदिरात.
या मंदिराची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्लॉगमधून घेणार आहोत. मंदिर आणि मंदिर परिसर आपल्याला एका काल्पनिक चित्राप्रमाणे भासत राहते. वरदायिनी माता हे मंदिर मुळशी तालुक्यातील jawalgaon या ठिकाणी स्थित आहे. या नदीलगत वाहणाऱ्या पाण्यामुळे या मंदिराची सुंदरता अधिकच वाढली आहे. निसर्गाचा वरदहस्त प्राप्त असलेल्या अशा या ठिकाणी आपण वरदाई माता देवीच्या मंदिराला भेट देणार आहोत.
आता जस्ट आपण हा इथला हिडन वॉटरफॉल jawalgaon चा तो बघितला आहे. हा ओढा आहे आणि ओढ्यामध्ये आपल्याला तो वॉटरफॉल मिळाला. आणि आता असंच आपण jawalgaon च्या दिशेने चाललो आहे. आता पुढे जाऊन आपण पुढे मंदिर आहे, ते मंदिर एक्सप्लोअर करणार आहोत. तर ह्या रस्त्याने आपण आलो की आपल्याला एक कमान दिसते आणि कमानीतनं आपण आतमध्ये जाणार आहोत. इथे आपल्याला वरददायिनी माता मंदिर बघायला मिळते.
नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः। नमः प्रकृत्यै।
मित्रांनो, मागं संपूर्णपणे डोंगर आहे आणि इथं भातशेती आहे आणि वरनं एक छोटा झरा वाहतोय आणि इथं खूप वेगवेगळे झरे आहेत. आणि आपण आत्ता आहोत मुळशी तालुक्यातील रिहे डॅमच्या पुढं आपण आलेलो आहे. आणि रिहे डॅमच्या पुढं पिंपळोली आहे. पिंपळोलीच्या अलीकडे jawalgaonसाठी रस्ता येतो आणि हे jawalgaonमध्ये आपण वरददायिनी माता मंदिरात आलेलो आहोत. आणि इथं म्हसोबाचं मंदिर आहे, दोन मंदिर आहेत आणि खाली आपल्याला पाण्याचा आवाज येतोय. सुंदर अशा ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. मागं तर संपूर्ण गर्द झाडी आहेत आणि डोंगर आहे, तो झरा दिसतोय. तुम्ही जर वर आलात तर तुम्हाला मी दाखवू शकतो. ॲक्च्युली या ठिकाणावरून तुम्ही जर शूट केलं तर तुम्हाला हा संपूर्ण या बाजूनी जर ही कमान दिसते बघा, ही कमान आहे. आणि हळूहळू हळू पुढे जर आलात तरी डोंगर रांग आहे. हा इथं मोठा डोंगर दिसतोय आणि तिथे खाली आपल्याला झरा दिसतोय. थोडंसं झूम करा, झूम करा केलं. आणि इथं भात शेती, त्याचबरोबर इकडं म्हसोबाचं मंदिर आहे. हे म्हसोबाचं मंदिर दिसते आणि आपल्याला वरददायिनी माता मंदिर इथं आपल्याला पलीकडच्या बाजूने एंट्री आहे, तिथून खाली जायचं आहे, तिथं ते मंदिर आहे. आपण तिथं जाऊन शूट करणार आहोत. अजून तरी आपल्याला या मंदिरात कोणी अधिकृत व्यक्ती भेटलेलं नाही आहे, परंतु आता आपण गाडी डायरेक्ट आतमध्ये इथं आणून पार्क केलेली आहे. आपण आता म्हसोबाचं पहिले दर्शन घेणार आहोत आणि ते दर्शन घेऊन मग आपण वरददायिनी माता देवीचं आपण दर्शन घेणार आहोत. सो मित्रांनो चला तर ह्या जांभा दगडातील आपल्याला या ठिकाणी पायऱ्या बघायला मिळतात. कोकणात आल्यासारखं वाटतं आपल्याला, परंतु हा मुळशी तालुका आहे. मुळशी तालुका निसर्ग संपन्न तालुका आहे. आपल्याला सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे मुळशी तालुका आहे आणि खूप विहंगम असे दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्यात हे आपल्याला मंदिर बघायला मिळालं. अतिशय सुंदर ठिकाणी हे छान असं निसर्गाच्या कोंदणात लपलेलं हिडन मंदिर असं म्हटलं तरी चालेल. आपण त्याचा आता आपण म्हसोबा देवाचं दर्शन घेणार आहोत. सो आपल्याला आता मंदिर या बाजूला आहे, आपण बघूयात. चला तर या ठिकाणी आपल्याला डमरू वर एक डमरू आहे, वाजवलं असतं परंतु शांतता भंग होईल त्यामुळे मी वाजवत नाही आहे. अतिशय आपल्याला या ठिकाणी फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय आणि पाण्याचा आवाज येतोय. या व्यतिरिक्त या ठिकाणी माझाच आवाज आहे, तिसरा आवाज माझा आहे आणि तो मी शांतता भंग करतोय ॲक्च्युली, परंतु काय हरकत नाही, आता ब्लॉगमध्ये बोलणं गरजेचं आहे त्यामुळे बोलावं लागतंय. सो या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इथं एक त्रिशूल, एक डमरू, मस्त थोडं वाजवूयात. वा मस्त, ग्रेट. आणि इथं होम हवनाची जागा आहे, तो होम हवन. आणि तिकडं पलीकडं साधना कुटी आहे, त्या ठिकाणी आपण साधना करू शकतो. आणि आपल्याला आता असं इथून ह्या दगडी खडीवरून चालत जायचंय, म्हणजे तिथपर्यंत आपल्याला पायाला टोचणार आहे आता. <laughs> आपण खरे या बाजूनी बघू, इकडं पाण्याचा आवाज येतोय ॲक्च्युली.
आणि मला एक मार्ग पण सापडलाय की माझे पाय टोचणार नाहीत आता, त्या मार्गावरून मी चालणार आहे. पण इकडे या, इकडून जाण्यापूर्वी आपण इकडे खाली काय आहे ते बघूयात. वा वा, हो माय गॉड, इथं कुंड तयार झालेले आहेत मित्रांनो. हे नॅचरल कुंड आहेत आणि ह्या कुंडांवर हे वरददायिनी माता मंदिर आहे. अतिशय सुंदर निसर्ग आहे. पाण्याचा आवाज कुठून येतोय आपल्याला कळत नव्हतं, परंतु ह्या रेलिंगवर आल्यावर आपल्याला कळालं की खाली खोल आहे, जवळजवळ 50 फूट खोल आहे आणि ते आपल्याला दिसत आहेत ते रांजण खळग्या टाईप कुंड तयार झालेले आहेत आणि तो फ्लो तिथून दिसतोय बघा. तिथं माता, तिथं जे भगवा जो फडकलेला आहे त्या भगवा तिथं मंदिर आहे आणि तिथून खाली पाण्याचा फ्लो आहे बघा. थोडंसं झूम केलं तर ते पाणी पण दिसेल. आणि हळूहळू जर इकडं हळूहळू कॅमेरा थोडा पुढं आणला तर आपल्याला आहे ना ह्या झाडाझुडपातून खडकातून वाहणारा पाण्याचा प्रवाह आणि इतका सुंदर निसर्ग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. ग्रेट, ग्रेटच आहे. एवढा सुंदर निसर्ग या ठिकाणी असेल कल्पना सुद्धा केली नव्हती. या म्हणजे मंदिरालगत इतकं सुंदर असं कुंड म्हणजे प्रवाह आहे, पाण्याचा प्रवाह आहे आणि त्यात कुंड तयार झालेले आहेत. वा वा, मला मळगंगेची आठवण झाली. शिरूर तालुक्यातील मळगंगा, तिथं जे रांजण खळगे आहेत ते तिथं बघायला मिळतात. त्याप्रमाणेच तिथं आपल्याला कुंड तयार झालेले बघायला मिळतात. आणि आता पायाला टोचू नये म्हणून मी आता एक कसरत करणार आहे आणि मी <laughs> ह्याच्यावरनं चालणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरनं मी आता हे, कारण खडी आहे ना इतकी टोचती आहे आणि तिथपर्यंत खडी आहे. तुम्ही जर मागं जर दाखवलं तर तिथपर्यंत खडी टोचत जाण्यापेक्षा मी ह्याच्यावरनं रॅम्प वॉक करत तिथपर्यंत पोहोचतो. हे बघा इथं गुलाब किती छान आहे. या ठिकाणी तुम्ही जर जवळ आलात तर गुलाब बघा, इतका सुंदर गुलाब बघायला मिळतोय. आणि त्याबरोबर इकडे लाल गुलाब आहे बघा, अप्रतिम गुलाब आहे. दादा मंदिर कुठे आहे? तेच आहे ना? तुझं नाव काय?
सुयश सुपेकर.
सुयश सुपेकर. इथं मग पुजारी कोण असतात?
इथं ते तिथं आहेत ना भाऊ.
आहेत का?
हां.
माहिती देतील मंदिराची.
हो.
तू कितवीला आहे?
सातवी.
हे काय करतोय तू?
झाड लावायचं.
अरे वा. आणि हे काय मागं तुझ्या?
पंप, औषध मारायचं.
औषध मारणार. तुझ्या स्वतःच्या शेतात चाललाय का कुठं लावणार झाड?
माझे स्वतःचे.
कुठे आहे स्वतः शेत?
हो.
वर. सुपेकर. पूर्ण नाव काय?
सुयश संजय सुपे.
All the best. मला आवडलं तू झाडं लावतोयस. Great, nice. तुला काय सांगायचं का? मेसेज काय द्यायचा का मित्रांना तुझ्या? बोल थोडंसं. हां ठीक आहे, चलो बाय. चला, अशा तऱ्हेने इथं बाल चमू देखील शेती करतायत, हे बघून आनंद वाटला. छान. गावाकडं राहणारी माणसं आणि त्यांच्याबरोबर त्यांचा परिवार पूर्णपणे हा शेतीवर अवलंबून असतो किंवा त्यांना ते त्यांचा एक दैनंदिन भाग असतो, त्यामुळे त्यांना ते कामं करावे लागतात. तर शहरातील मुलांना हे काय बघायला मिळत नाही. आपण बघतो एक सुपेकर बंधू परत आलेले. तुमचंही नाव सुपेकर का? कसं काय ओळखलं मी सांगा? <laughs> तुझा भाऊ भेटला मला. हा आत्ता इथं सुयश, बरोबर ना? तुझं काय नाव? हा प्रियश. बोलायचं तुला कॅमेऱ्यात. नमस्कार मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी jawalgaon चे म्हणजे तालुका मुळशी jawalgaon या ठिकाणचे माजी सरपंच श्री निमन सर आपल्याला भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करत आहोत आणि या मंदिराचा त्यांच्याकडून महिमा जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
आमच्या इथे मुनाप्पा घारे सरपंच, आदर्श सरपंच होते ते, आणि त्यांनी गावातील जवळजवळ हे 6वं मंदिर आहे.
हां, ओके ओके,
मंदिरांचा सर्व जीर्णोद्धार करायचा एक संकल्प केला आणि त्यांनी ते काम चालू केलं.
अच्छा,
पूर्वीचं कुणालाही म्हणजे इथे केव्हापासूनचं ते मंदिर आहे, मूर्ती आहे असं कुणालाही सांगता येत नाही. खूप जुन्या पिढ्यांपासून आहे. समोरचं ते बगाडाचं लाकूड दिसतंय तुम्ही, ते म्हणजे जळालेलं पण होतं, मग उडू वगैरे ते भातं लावायची लोकं, ते आहे तसंच राहिले.
हां हां, अच्छा,
इथली खूप लोकांना प्रसन्न होणारी देवी आहे ही वरदायनी माता मंदिर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सर. मित्रांनो, आपण आत्ताच म्हसोबा मंदिराकडे जाऊन आलो, दर्शन घेतलेले आणि इथं देवीचे बन देवीचे बगाड हा बोर्ड दिसतो इथं. आणि आपण आता ह्या ब्रिजवरून खाली जात आहोत. ह्या ब्रिजवरून खाली आल्यावर आपल्याला खूपच सुंदर आहे. हे कुंड आहे, हे देवीचं बगाड आहे आणि इथं कमळाचं हे कमळ, पांढरे कमळ आहेत, सुंदर. आणि आता ह्या देवीच्या बगाडातून आपण मंदिराकडं जाऊयात किंवा पलीकडनं जाऊ. या ठिकाणी देवीचा बगाड केला जातो आणि देवीचे बन आहे इकडं. ह्या बाजूला देवीचे बन आहे. आपण जर ह्या बाजूला वर आलो तर हे जे ठिकाण आहे हे देवीचं बन आहे. आणि थोडंसं वर आलात तर तुम्हाला लक्षात येईल देवीचे बन म्हणजे काय. हे बघा, ही संपूर्ण भात शेती आहे आणि हे देवीचं बन आहे. इथं बोर्ड लावलेला आहे, देवीचं बन म्हणजे देवीची शेती. इकडे सुद्धा वर नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत आणि त्याचबरोबर शोची झाडं देखील लावलेली आहेत. हा भाग देखील देवीचा बन म्हणून ओळखला जातो. इथं बोर्ड लावलेला आहे. अशी ठिकाणं क्वचितच बघायला मिळतात. आज आपल्याला मिळालं हे आपलं भाग्य. आता आपण देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. आपण थोडं ह्या बाजूनी बघूयात, नाहीतर आपल्याला पलीकडनं जायला लागणार. खाली पाणी दिसते. या ठिकाणी दोन सिंह बघायला मिळतात आणि खाली जर आलात तर तिकडे वॉटरफॉल दिसतोय. डोंगरातून येणारं पाणी डायरेक्ट कुंडामध्ये येतंय आणि हा कुंड ह्या बाजूने आलेला आहे. पलीकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत, पण आपण इथून जाऊ शकत नाही. पलीकडे यायला लागेल ना इथून? <laughs> नाही, वरनं येतो, वरनं येतो. हा नाही नको, <laughs> वरनं येतो थोडं. <laughs> नाही नको, येतो वरनं. मला पण खाली जायचं.
मित्रांनो, आपण आता देवीच्या मंदिरात खाली जाणार आहोत. खाली वरदायिनी माता मंदिर आहे. आपल्याला या ठिकाणी काका भेटलेत, गावातील आहेत हे. आपण त्यांना ह्या मंदिराचं महात्म्य विचारूयात. काका, तुमचं नाव काय?
यशवंत दगडू सुपेकर.
सुपेकर. आता तुमचं वर शेत आहे का?
शेत हे सगळं शेतच आहे, देवाचंच आहे.
बरं, आता ह्या देवीचं महत्व काय
देवीचं महत्व सांगायला म्हटलं लय मोठं महत्व आहे ते.
सांगा ना.
पाचवी पांडवाच्या काळातली देवी आहे ती.
5 पांडवांच्या काळातलं मंदिर आहे, मग त्याचा इतिहास काय माहिती आहे का?
हो. नाही, बाकीचं नाही सांगता येत आपल्याला. बाकीचं सगळे आमचे मोहन आप्पा घाऱ्यांनी केले.
मोहन आप्पा घारेंनी हे मंदिर बांधलेले.
सगळं सगळं ढोलटच त्यांनी केले.
अरे वा. बरं, आता मंदिरात पुजारी कोण असतं?
पुजारी आम्हीच आहे.
तुम्हीच पुजारी. मग मंदिरात उत्सव काय काय घेता?
उत्सव नवरत्नाचा उत्सव जोरात असतो.
अजून?
चैत्री पौर्णिमा असते.
अजून?
दोनच ठिकाणी.
अच्छा, 2 उत्सव मोठे असतात. खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. चला आपण दर्शन घेऊयात. मित्रांनो, आपल्याला आता सुपेकर काकांनी खूप छान माहिती दिली. आता आपण मंदिरात जाऊयात, दर्शन घेऊयात देवीचं. या तर. या आपल्याला 2 सिंह दिसतात, खूप छान मंदिर आणि इतकं सुंदर आणि देखणे आहे. कुंडाच्या शेजारी मंदिर आहे. खरंच निसर्ग तर इतका या ठिकाणी लाभलेला आहे. या खडकांमधून वाहणारं पाणी, त्याचा आकार घेतलाय कुंडांनी, खडकाला आकार पडलाय कुंडांचा. वाह, या ठिकाणी जर आला तर पहिल्यांदा आपण या बाजूला येऊ, म्हणजे इकडं आपल्याला सुंदर असं वॉटरफॉल बघायला मिळतो. तुम्ही बघत आहात माझ्या मागे वॉटरफॉल, जो आपण मगाशी ड्रोन शॉटमध्ये घेतला होता. अतिशय सुंदर आणि असं खडकांमधून ते पाणी वाहत येते, कुंड तयार झालेलं आहे, अप्रतिम. हे सगळं पाणी सह्याद्रीच्या डोंगरातून खाली आलेलं आहे आणि हे पिंपळोली गावात जो बंधारा आहे तिथं पाण्याचा साठा झालेला आहे आणि तेच ओढ्याच्या मार्गातून पाणी पुढं पुढं येत आहे आणि तोच हा पाण्याचा फ्लो आहे. ह्या पाण्याला कुठलंही नाव नाही, गावानुसार नाव दिलेलं आहे. का दिलेलं आहे का तर हे सह्याद्रीच्या डोंगरातून कडी कपारातून हे पाणी आलेलं आहे आणि त्याचा पाण्याचा साठा आपल्याला इथं बघायला मिळतो. आणि हे कुंड पुढं पाणी वाहत वाहत जातं. आणि मुळात मुळशी तालुक्यात खूप पाऊस पडतो. रिहे, पिंपळोली आणि jawalgaon या ठिकाणी आपण आत्ता जवळगावमध्ये आहोत आणि जवळगावमध्ये हे पाणी सह्याद्रीच्या कपारीतनं आलेलं आहे. या मित्रांनो, आता आपल्याला असंच इथं आलो की आपल्याला देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात हे मंदिराचं सभामंडप आहे. सभामंडपाच्या समोर सिंह आहे आणि तिथं एक घंटा आहे, पितळीची घंटा आहे आणि इथं एक रॅम्प बनवलाय, I think stage type. इथं हवनकुंड होत असावं. हे देवीचं मंदिर आहे, वरददायिनी माता देवीचं मंदिर आहे. हे माते नमो नमस्तुते, नमो नमस्तुते. हे मंदिर पांडवकालीन आहे. मंदिराचा गाभारा हा संपूर्ण दगडी आहे आणि आपल्याला या मंदिरावर मधोमध गणपती, I think गणपतीच आहे हा. वर हे वेगवेगळे प्राणी दिसत आहेत. इथं दोन चक्र दिसत आहेत. इकडे इकडे चक्र आहे, इकडे चक्र आहे, इकडे चक्र आहे, इकडे. हा प्राणी वेगळाच प्राणी दिसतोय, वरचा पण वेगळाच दिसतोय. हे पांडवकालीन मंदिर आहे. हा दगडी गाभारा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. सुरेख सुंदर मंदिर आहे. आपलं आत्ता अतिशय सुंदर दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी दिवा प्रज्वलित केलेला दिसून येतो. मगाशी काका आले, त्यांनी काकांनी नैवेद्य दाखवला, त्यावेळेस दिवा प्रज्वलित केला असावा. इथं आपल्याला उंबराचं झाड बघायला मिळतं. या बाजूला देखील खडक आहे, त्या खडकाला शेंदूर किंवा कलर दिलेला आहे. उंबराचं झाड आहे. या ठिकाणी ध्यान मंदिर, जप तप पाठ साधना मंडपम. इथं सगळे आपल्याला दगडांचे वेगवेगळे आकार बघायला मिळतात. आणि या ठिकाणी मस्त असा नंदीचं मुख या ठिकाणी लावलेलं आहे. हे आताच्या काळातलं आहे सगळं, पण सुरेख छान केलेलं आहे. हे पण इथं पण आपल्याला दिसतो. आणि हे मागं पूर्णपणे. आणि या बाजूला आलात तरी पाणी, सगळ्यात महत्त्वाचं पाणी आहे. तुम्ही पाण्याकडे जर बघितलं ना, दाखवलं ना, तर पाणी आपल्याला इतकं सुंदर वाटतंय. इथलं आकर्षण हे कुंड आणि हे पाणी आणि त्याबरोबर इथलं मंदिर. आध्यात्मिक वातावरणात इथलं आपल्याला सौंदर्य न्याहाळता येतं आणि आपल्याला एका वेगळ्या विश्वात घेऊन जातं हे सौंदर्य. आध्यात्मिक वातावरणाबरोबर असा सुंदर निसर्ग जर बघायला मिळाला तर खरंच आपल्याला या निसर्गातच देव बघायला मिळतो. किती सुंदर तो वॉटरफॉल पडतोय, असं वाटतंय तासन तास त्या वॉटरफॉलकडे बघत राहावं. अतिशय सुरेख आणि सुंदर वॉटरफॉल, जो की खरंच प्रत्येक वॉटरफॉलचं रूप हे वेगळं असतं आणि हे ह्या रूपात आपल्याला बघायला मिळतं. सुंदर असा वॉटरफॉल आहे.
मित्रांनो, इतकं शांत वातावरण आहे, आल्हाददायक वातावरण आहे आणि अशा या वातावरणात आपल्याला मंदिरातील वरदायिनी माता या देवीचे छान आणि सुंदर दर्शन झालेले आहे. या ठिकाणी आपल्याला कुंड बघायला मिळतो आणि या कुंडाच्या ठिकाणी मी येऊन बसलेलो आहे. समोर पाणी आहे, इतकं भारी पाणी आहे आणि हे मागं माझ्या मंदिर आहे. सुंदर आहे हो, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर निसर्ग. ह्या पाण्याच्या भोवती हे मंदिर, धबधब्याचा पण आपल्याला इतका सुंदर आवाज येतोय, धबधब्याचा आवाज, पक्ष्यांचा आवाज आणि या शांत वातावरणात या डोंगर, सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये हे इथलं सुंदर असं मंदिर वरदायिनी माता. खरंच या मंदिरामध्ये नवरात्रीमध्ये खूप जोरात महोत्सव असतो आणि त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेला देखील खूप मोठा महोत्सव या ठिकाणी केला जातो. अतिशय सुंदर ठिकाण आहे, खूप म्हणजे मन शांत होतं. अजून काय पाहिजे? इतका सुंदर निसर्ग, खडकांमधून वाहणारं पाणी, कुंड तयार झालेले ते आणि या कुंडांच्या भोवती असलेले मंदिर, काय हवं अजून? खरं आहे ना? इतका सुंदर निसर्ग मला नाही वाटत कुठं असेल. आणि खरंच विलोभनीय, नयनरम्य, खरंच मनाला सुख, शांती आणि समाधान देणारं हे ठिकाण. रिहेच्या पुढं पिंपळोली आहे आणि पिंपळोलीच्या जवळ हे jawalgaon आहे आणि आपण जवळगावमध्ये मुळशी तालुक्यातील jawalgaon या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपल्याला वरदायिनी माता मंदिराचं दर्शन, आपल्याला सुंदर असं दर्शन या ठिकाणी मिळतं आणि या आध्यात्मिक वातावरणात आपल्याला सुंदर असा निसर्ग या ठिकाणी बघायला मिळतो. मित्रांनो, आवर्जून या ठिकाणी आलंच पाहिजे. मला वाटते तुम्ही हा जर व्हिडिओ बघितलात तर निश्चितपणे हे ठिकाण तुम्ही बघायला येणार असा मला आत्मविश्वास आहे. हा व्हिडिओ बघून तुम्ही या ठिकाणचा प्लॅन नक्कीच करताल. मित्रांनो, हा मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक तर तुम्ही करालच याची मला गॅरंटी आहे. तुम्ही लाईक बरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करताल हा तर मला आत्मविश्वास आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद मित्रांनो.